दिनांक 24/2/2024 रोजी जव्हार नगर परिषद क्षेत्रात नगरपालिका हद्दीत जव्हार शहरामध्ये पाणीपुरवठा करणारा एकमेव धरण आहे. या जयसागर धरणालगत समता फाउंडेशन संस्थेतर्फे मोठ्या प्रमाणात रोपवाटिकेची लागवड केलेली आहे व त्या ठिकाणी जयसागर धरणातून पाणीपुरवठा मोठ्या प्रमाणात होत आहे. या रोपवाटिकेचा फायदा कोणाला होत आहे हीच बाब गुलदस्त्यात आहे. जयसागर धरणातून पाणीपुरवठा सर्वसामान्य जव्हारकरांना वर्षभर होत असतो. जव्हार शहरात पाणीपुरवठा करत असताना नगरपरिषदेने एक दिवस आड पाणी कपात केलेला असताना या खाजगी संस्थेला खुलेआम मोठ्या प्रमाणात पाणीपुरवठा होत आहे. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून हे सुरू आहे. नेमकं हे कोण करतोय, कोणासाठी करतो, याचा फायदा कोणाला होत आहे हे समजण्याच्या पलीकडे आहे. एका खाजगी संस्थेला पाणीपुरवठा करताना पुरवठा अभियंत्यानं शहरातील नागरिकांचा विचार करायला पाहिजे. पाणीपुरवठा करत असताना कायदेशीर होतोय की बेकायदेशीर होतोय या बाबतीत विचारपूस केली असता उडवाउडवीची दिशाभूल करणारे उत्तर नगरपरिषद प्रशासनाकडून मिळतात. नगरपरिषदेमध्ये नगरपरिषद क्षेत्रात अशा प्रकारे चालू असलेला मनमानी कामकाजावर तसेच या गंभीर बाबीकडे मुख्याधिकारी मॅडम यांनी लक्ष देऊन संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी. तसेच जव्हारकरांना वर्षभर सुरळीत पाणीपुरवठा होईल यासाठी उपाययोजना करून जव्हारकरांची पाणी समस्या दूर करावी अशी मागणी जव्हारकर करत आहेत. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
या ठिकाणी जयसागर धरणालगत आपण बघू शकता रोप वाटिकेसाठी समता फाउंडेशनला म्हणजे समता फाउंडेशन एक संस्था आहे. या संस्थेला नगर परिषदेची जागा आहे, नगर परिषदेने जागा दिलेली आहे इकडे रोपवाटिकेसाठी. या ठिकाणी बघा किती मोठ्या प्रमाणात रोपवाटिका केलेली आहे, रोपं लावलेले आहे, झाडं लावलेले आहेत. नगर परिषदेला आम्ही अर्ज दिलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे नगर परिषदेला का हे रोपवाटिकेसाठी समता फाउंडेशनला दिलेली जागा, या जागेचं नगर परिषद किंवा समता फाउंडेशन बरोबर काय ॲग्रीमेंट झालेलं आहे, नगर परिषद यांच्याकडून किती भाडा घेते, अशा पद्धतीने आम्ही एक अर्ज दिला. नगर परिषदेला आम्ही विचारपूस केली. नगरपालिकेचे कर्मचारी, संबंधित माहिती अधिकारी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देऊ राहिले. कोणीही अधिकारी व्यवस्थित उत्तर द्यायला तयार नाही. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही रोपवाटिका आम्ही नगर परिषद पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना विचारपूस केली, अर्ज दिला तर ते सांगतात का जव्हार जयसागर धरणाचा पाणी हे लोक अजिबात वापरत नाही, असं आम्हाला उत्तर दिलेलं आहे. पण या ठिकाणी तुम्ही बघा, ही पाईपलाईन आहे. ही पाईपलाईन जव्हार जयसागर धरणाच्या पाईपला जोडलेली आहे आणि तिथून या सगळं रोपवाटिकेला पाणी जातोय. इकडच्या कर्मचाऱ्यांना माणसाला आम्ही विचारलं तर ते लोक सांगतात दिवसाला 2 वेळा आम्ही 2-2 तास पाणी मारतो. म्हणजे आपण विचार करा का 2 तास या कमीत कमी 1 ते 1.5चा पाईप आहे, 2 तास हे लोक पाणी मारतात. हा बघा, हा 1.5चा पाईप आहे, बरोबर. दुपारी 2 तास, संध्याकाळी 2, असे 4 तास हे लोक पाणी मारतात इथे. आता या पाण्याची पाणीपट्टी यांच्याकडून, या क्षमता फाउंडेशनकडून नगरपालिका घेते का नगरपालिकेने कुठल्या पद्धतीने ॲग्रीमेंट केलेला आहे याच्या उत्तर माहिती अधिकाराखाली म्हणजे माहिती अधिकार अर्ज 2005 ॲक्ट अन्वये मी अर्ज केलेला आहे. मला उत्तर या ठिकाणी असं देण्यात आलेलं आहे का समता फाउंडेशन ही जी या ठिकाणी जी रोपवाटिका केलेली आहे ते लोक डॅमचा किंवा जयसागर धरणाचा पाणी वापरत नाही असा मला उत्तर दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही आलो, या जागेवर आम्हाला इकडे दिसत आहे का इकडे डॅमचा पाणी वापरला जातोय. आता याकडे संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन चौकशी करून इथे काय चाललेलं आहे नेमकं, हे कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे, यांच्यावर चौकशी करून यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मी या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून मागणी करतोय.
आपण आता जयसागर धरणाच्या परिसरात उभे आहोत. या परिसरात बघू शकता तुम्ही, मोठी अशी रोपवाटिका दिसते. ही जागा वास्तविक बघायला गेलं तर ही नगरपालिका क्षेत्रातल्या हद्दीतली आहे. मात्र या जागेसंदर्भात, पाणी पुरवठ्याच्या संदर्भात आणि या जागेच्या मालकी हक्कासंदर्भात काही पत्रकारांनी आणि जवळच्या नागरिकांनी माहितीच्या अधिकाराखाली पत्र दिलं होतं नगर परिषदेला का ह्या जागेचं मूल्यांकन तुम्ही कसं केलं, म्हणजे कुठल्या भाडेतत्वावर दिले का, ह्या जमिनीचा व्यवहार कशा प्रकारे झाला आहे, यांना पाणी पुरवठा कसा केला जातो. मात्र त्यांना सपशेल उत्तर दिलेलं आहे की या जागेसाठी, या रोपवाटिकेसाठी पाणी पुरवठा नगर परिषदेकडनं केला जात नाही. मात्र या ठिकाणी आम्ही आलो तेव्हा आमच्या निदर्शनास एवढी गंभीर बाब आली का इकडे जयसागर धरणाच्या पाईपलाईनमधनंच पाणी पुरवठा केला जातोय आणि कमीत कमी 1.5-1.5 2-2 इंचाचे पाईप आहेत. दिवसातनं 4 वेळा इकडे 2 वेळा पाणी पुरवठा केला जातो, यांना पाणी मारलं जातं. म्हणजे किमान सरासरी इकडे किती पाणी जातं, किती पाण्याचा वापर होतो, ह्याची पाणीपट्टी कुठल्या प्रकारे आकारली जाते, ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सर्व अधिकारी हात वर करतात. एवढी गंभीर बाब असून जव्हारच्या सुज्ञ नागरिकांनी लवकरात लवकर या गंभीर बाबीकडे लक्ष दिले पाहिजे, जेणेकरून आपल्याला पाऊस जरी लांबला तरी वेळच्या वेळी आपल्याला पाणी पुरवठा होईल. आणि ही गंभीर बाब सर्वांनी येऊन नगरपालिकेला याचा जाब विचारायला हवा.
बरोबर.
संबंधित या जागेची आणि या जागेसाठी होणाऱ्या पाणी पुरवठ्याची चौकशी करून जर याच्यात दोषी कोणी अधिकारी आढळले तर त्यांच्यावर तातडीने गंभीर स्वरूपाची कारवाई करावी का जेणेकरून याच्या पुढे येणारा कुठलाही अधिकारी ह्या प्रकारची चूक करणार नाही. आणि ही लहान चूक नाही आहे, ही खूप मोठी चूक आहे. एवढा मोठा परिसर त्यांनी दिला आहे या रोपवाटिकेसाठी, हरकत नाही आहे. मात्र त्याचं भाडेतत्वावर दिला आहे का ही जागा विकत दिली याचा देखील खुलासा नगर परिषदेने करावा.